Sangamner तालुक्यातील वेल्हाळे येथील पाझर तलाव दुरुस्ती कामाचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान यावेळी बोलताना आमदार खताळ म्हणाले की, येथून मागील कालावधीत उन्हाळ्यात पाणी होते का? शेतीला पाणी मिळावे तसेच पाणी टंचाई दूर व्हावी यासाठी जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून उन्हाळ्याच्या कालावधीत शेतीसाठी प्रवरा नदी पात्रातून तसेच निळवंडे डाव्या व उजव्या कालव्यातून पाणी सुरू आहे. या पाझर तलावात जर कोणाचे अतिक्रमण असेल तर ते काढून घ्यावे. भविष्यात तुम्हालाच या पाझर तलावातून पाणी उपलब्ध होणार आहे. यासाठी प्रत्येकाने समन्वयातून मार्ग काढून अधिकाऱ्यांना तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे, असेही ते म्हणाले. तसेच यापुढील काळात वेल्हाळे गावात पाण्याची समस्या निर्माण होणार नाही यासाठी पाझर तलावाची जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांनी अंदाजपत्रकानुसार दुरुस्ती करावी, असे निर्देशही त्यांनी दिले. वेल्हाळे गावच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला असून यापुढेही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माझ्या प्रयत्नातून निधीची कुठेही कमतरता भासू दिली जाणार नसल्याचे आमदार खताळ यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर सरपंच विष्णू आव्हाड, जलसंधारण विभागाचे अभियंता कपिल बिडगर, किशोर भांड, अशोक ननावरे, बाळासाहेब जेडगुले, सतीश सोलगट, शांताराम सोनवणे, भानुदास सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे, रोहन भागवत, गणेश सोनवणे, योगेश सोनवणे, शंकर भांड, हरिभाऊ भांड, गोकुळ सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते.
दुरुस्ती कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले गावचे सरपंच, गावातील सर्व मान्यवर, उपविभागीय जलसंधारण अधिकारी बिडकर साहेब, आता कामाची सुरुवात जसं जसं आपल्या सूचना आल्यात त्यानुसार निश्चित अधिकारी संबंधित कॉन्ट्रॅक्टर करतील. आपल्याला जो काही प्रश्न पाण्याचा भेडसावतोय, आता आपल्या पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आपण नदीला पाणी सुरू आहे, उजव्या आणि डाव्या कालव्यातून सुद्धा पाणी सुरू आहे. यापूर्वी कधी तुम्ही या महिन्यामध्ये असं बघितलेलं नव्हतं. त्यामुळं साहेब, जसं ग्रामस्थांचं म्हणणं आहे का पाणी आता त्यांना इथं साठवण्यासाठी तर जेवढं आपल्याला लवकर करता येईल त्यानुसार काम सुरू करा. ज्या पद्धतीने अंदाजपत्रकात तुम्ही म्हणताय पडदी बीम टाकणे, निडल गेट टाकणे, कॉन्क्रीट फॉर अप्रॉन, नाल्यातील गाड काढणे, जरी तिथं वाळू असली तरी ती थोडी साईडला करून जसं थोडं खोल कसं करता येईल, शंभर सव्वाशे दीडशे, जेणेकरून पाण्याचा स्टोरेज चांगला राहील, अशा पद्धतीने आपण काम करावं. आत्ताच किशोरनी सांगितलं का आपण भरघोस निधी गावासाठी दिलाय,
रस्त्यासाठी चाळीस लाख.
त्यामुळं पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला रस्ता असेल, तुमचे काही विविध विकासाचे कामं असतील, त्यासाठी निधीची कुठलीही कमतरता पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून आपल्याला कमी पडणार नाही. परंतु आज जे काम चाललंय, बिडगर साहेबांनी सांगितलं, काही थोडं तिकडं दिसतंय, अतिक्रमण दिसतंय, थोडं सहकार्य करा त्याच्यामध्ये. ते नंतर आपल्याला तुम्हालाच उद्या पाणी त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये त्रास नको व्हायला, या अनुषंगाने अधिकाऱ्यांना बी सहकार्य करा. तुमच्या बरोबर मी आहे. कामाचा दर्जा साहेब थोडा बघा, त्याच्यामध्ये काही जास्त काम नाही आहे, परंतु आपल्याला पाणी देणं ही गरजेचं आहे. आणि त्या निडल वगैरे जे तुम्ही म्हटलं आहे ते आता बऱ्याचशा जीर्ण झाल्या, तर त्यासुद्धा चांगल्या क्वालिटीच्या बसून त्यामध्ये सुधारणा करा. आपण सर्व इथं आलात त्याबद्दल मीच आपल्या सर्वांचं आभार मानतो. आज.